नमस्कार मंडळी, मनोरंजन विश्वातून एक अत्यंत दुःखद बातमी समोर आली आहे. लागिर झालं जी या मालिकेतील एका दिग्गज अभिनेत्याचे रस्ते अपघातात दुःखद निधन झाले आहे. त्यामुळे संपूर्ण सिनेमासृष्टीवर आता मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर कोण आहे तो अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती हे जाणून घेण्याआधी आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील असेच अपडेट्स तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. तर मित्रांनो, लागिर झालं जी या मालिकेतील टी व्ही अभिनेता संतोष हनुमंत नलावडे यांचे वयाच्या एकोणपन्नासव्या वर्षी अपघाती निधन झालं आहे. नांदेड येथे झालेल्या एका भीषण रस्ते अपघातात त्यांचा जागीच मृत्यू झाला आहे. संतोष नलावडे हे सातारा जिल्हाधिकारी कार्यालयातील रेकॉर्ड विभागात कार्यरत होते. ते नांदेडमध्ये विभागीय महसूल क्रीडा स्पर्धेसाठी गेले होते. मात्र तिथेच एका अपघातात ते गंभीर द जखमी झाले. त्यांना तातडीने खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यानच त्यांची प्राणज्योत मावळली. संतोष नलावडे यांच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर त्यांनी हौशी या नाटकामधून आपल्या अभिनयाच्या कारकिर्दीची सुरुवात केली होती. त्यानंतर आप्पी आमची कलेक्टर, शेतकरी नवरा हवा, लाखात एक आमचा दादा, मन झालं बाजिंद, लागिर झालं जी यासारख्या लोकप्रिय मालिकांमध्ये त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या होत्या. तसेच त्यांनी विविध मराठी चित्रपटांमध्ये देखील सहकलाकार म्हणून उत्तम अभिनय केला आहे. तर प्रेक्षकांनो, संतोष नलावडे यांच्या अकाली निधनाने संपूर्ण मराठी सिनेमासृष्टीत मोठी शोककळा पसरली आहे. त्यांचा मनमिळाऊ स्वभाव आणि उत्कृष्ट अभिनय यामुळे ते कायमच प्रेक्षकांच्या आठवणीत राहतील. तर मंडळी, आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.